आता मंडळींनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे मुरुडेश्वरच्या दिशेने आणि हा हायवे आहे तो मुरुडेश्वरचा. आणि आता थोड्या वेळातच आम्ही मुरुडेश्वरला पोहोचणार, जास्त लांब नाही. आणि दुपारच्या कडावर म्हणजे 3 ते 4 सुमारास आम्ही हे ड्रायव्हिंग करतो आहे. आणि ऊन खूप आहे आणि खूप थकलो आहे आता, कारण 4-5 तास आमचे गेलेत गोकर्णामध्ये. जेवून वगैरे आम्ही निघालो. आणि आता ही कमान दिसते ती मुरुडेश्वरची, जी बघायला गेली तर मग कमान खूप मोठी आहे.
मंडळी, ही मुरुडेश्वरची कमान आहे,
आणि आतमध्ये एंट्री करताच एक तो लांबूनच आपल्याला कमान आणि महादेवांचं जी मूर्तीचं थोडंसं दर्शन होतं.
अवेलेबल आहे. पण अजून पण 4-5.
आणि लांबूनच आपल्याला कमान तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामधून थोडी थोडी, तर बघूनच हे केलेलं पूर्ण रायडिंगचं जे ड्रायव्हिंग आहे ती सफल झाली अशी वाटते. आणि इथे येऊन फुल समाधान वाटतं की आपण ज्या गोष्टीसाठी एवढी रायडिंग केली ते आता आलेलं ॲक्शन. फक्त एक चूक झाली म्हणजे पहिल्यांदा आम्हाला मुरुडेश्वरला यायला पाहिजे होतं, म्हणजे गोकर्णाला न जाता. असं म्हणजे सकाळी फ्रेशमध्ये आम्हाला हे बघायला भेटलं असतं. आता आम्ही ड्रायव्हिंग करून खूप थकलो आहे ॲक्च्युली, आणि परत जायचा प्लॅन आहे की नाही हे सध्या आम्हाला माहिती नाही आहे. आणि समोर कमान दिसते ते कमानीचे काम सध्या खूप चालू आहे. व्हिडिओमध्ये आम्ही बघितलेलं तेव्हा तिथे फुल रेडी होती त्या टायमिंगला, पण आता परत एकदा काम चालू केलं आहे त्यांनी, त्यामुळे आतमध्ये जायला देत नाहीत कदाचित. आणि गाड्या पण भरपूर आहे, ट्रॅफिक पण भरपूर आहे. आणि आज लाईनीतून दर्शन घ्यायचं तर आम्ही ट्राय नाही करणार शक्यतो. तर महादेवांची मूर्ती कशी दिसते बघा. आणि फायनली आम्ही मंदिराच्या जवळ पोचलो आहे.
आणि आमच्या गाड्या जास्त बाईक नाही तिकडे, चारच बाईक आहेत. आणि खालती खूप ट्रॅफिक आहे तिकडे. आणि आजचं रुटीन पूर्ण आतापर्यंत 275 झालं ना रे, 275 रनिंग झालं पूर्ण. आणि आमच्या हालती बघा, वाट लागली आज रनिंगने. साईडला समुद्र आहे आणि मुरुडेश्वर हा आहे मंदिराचा फ्रंटमधून व्ह्यू. आणि ॲक्च्युअल मंदिर आहे ते इथे आहे. आणि ही आहे की कमान किती मोठी आहे बघा, फ्रंटमधून तुम्हाला खूप मोठी दिसते. आणि इथून पण आणि आज गर्दी खूप आहे. आणि आता तर लाईनमधून पाया पडायच्या नादात तर मी अजिबात लागणार नाही, कारण सकाळी खूप त्यामुळे लेट झालं आहे. आणि महादेवाची मूर्ती जी खूप मोठी आहे, त्याच्या खालीच बरोबर मंदिर आहे, तिथे आम्ही फक्त पाया पडणार. आणि आता परतीच्या दिशेने कदाचित तर एवढ्या लांब येऊन पाया नाही पडला तर काय फायदा नाही, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे आता. आणि तुम्ही आता हा व्ह्यू बघा तिथं वरून, आई शपथ लय भारी दिसतंय रे. थांब थांब थांब, केवढा मोठा आहे, अपेक्षेच्या बाहेर विषय आहे.
तर आता आम्ही चाललो एका गुहेमध्ये. ते मंदिराच्या आतमध्येच गुहा आहे. त्यामध्ये गोकर्ण तसेच मुरुडेश्वर अशी ही मंदिरं आहेत ना, त्याची स्थापना कशी झाली हे एका गुहेत त्यांनी एक मूर्तिरूपात त्यांनी स्थापन केलेलं आहे. ते कसं आहे ते स्टोरी तुम्हाला थोडा वेळ सांगतो माझ्या भाषेत. तर तुम्ही ती आवडली तर लाईक करा, कमेंट करा कशी वाटली ती. आणि मित्र आता तिकीट काढतोय. तिकीट जास्त नाहीत, 20 रुपये ACचे आहे. ओके. ही गोष्ट आहे त्रेतायुगामधली. रावणाची आई दर दिवशी समुद्राच्या ठिकाणी महालिंग बनवून तिची पूजा करत असायची आणि ते दररोज पाण्याने वाहून जायला जायचं. तेव्हा रावण एक दिवशी तिला विचारतो की तू असं कशाला करते? तेव्हा रावणाची आई बोलते की असं केल्याने मेल्यावर मला कैलासावर स्थान भेटणार. तेव्हा रावण बोलतो की तू रावणाची आई आहेस, तुला हे सगळं करायची गरज नाही, तुझ्यासाठी मी कैलास पर्वतच इथे आणतो. आणि रावण कैलास पर्वतावर तपश्चर्या करायला जातो आणि ती तपश्चर्या बघून सर्व देव घाबरून जातात. नारद मुनी विष्णुदेवांजवळ जातात आणि विष्णुदेवांना सांगतात की तुम्हीच यावर काहीतरी उपाय काढा. खूप काळ तपश्चर्या करूनही महादेव प्रसन्न होत नाहीत. त्यामुळे रावण खूप रागात होतो आणि पूर्ण पर्वत उचलून धरतो. तेव्हा महादेव रावणाला प्रसन्न होतात आणि रावण विष्णुदेवांच्या मायेमुळे आपण जी गोष्ट मागायला आलो ती विसरून जातो आणि पार्वतीला मोहून तो पार्वतीला महादेवांजवळ मागतो. तेव्हा महादेव म्हणतात की पार्वती मी तुला देईन, पण तू तिला घेऊन जात असताना मागे वळून पाहायचं नाही. तेव्हा नारद मुनी समोर येतात आणि रावणाला विचारतो की या कोणत्या विद्रूप बाईला तू घेऊन जात आहे? ही जगसुंदरी पार्वती आहे. तेव्हा नारायण त्याला पाठी वळून पाहायला लावतो. तेव्हा पाठी वळून बघतो तर पार्वतीने भद्रकालीचं रूप धारण केलेलं असतं आणि तिथेच पार्वतीची स्थापना होते. त्या ठिकाणाचं नाव आहे गोकर्ण कस्था. त्याच ठिकाणी नारद मुनी रावणाला सांगतात की पाताळात मायासूर मुख्याच्या घरी मंदोदरी म्हणून त्याची मुलगी आहे, तिथे पार्वतीने जन्म घेतलेला आहे. तेव्हा तो मायासुराबरोबर युद्ध करून तिला जिंकून तिला तिच्याबरोबर लग्न करतो आणि तिला घरी घेऊन जातो. तेव्हा तिची आई म्हणते, रावणाची आई म्हणते की लग्न केलंस हे तर बरोबर आहे, पण तू ज्या कामासाठी गेलेलास ते कुठे? तेव्हा रावण म्हणतो की ती तर गोष्ट मी विसरलो. तेव्हा रावणाची आई म्हणते की ही सर्व देवांची माया आहे. तेव्हा तू आता जा आणि ते राहिलेलं काम पूर्ण करून ये. आणि आता रावण तर पहिल्यापेक्षा कठोर तपश्चर्या करायला लागतो आणि ही तपश्चर्या करून सर्व देव अजून घाबरलेले असतात. तपश्चर्या करूनही जेव्हा महादेव आपल्याला प्रसन्न होत नाहीत, या रागाने तो आपले सर्व शिरच्छेद करून महादेवांना अर्पण करत असतो. आणि हे बघून महादेव त्याला प्रसन्न होतात आणि महादेव म्हणतात की तुला काय वर पाहिजे ते माग. तेव्हा रावण म्हणतो की माझ्या आईसाठी मला कैलास पर्वत पाहिजे, म्हणजे ती मेल्यानंतर तिला तिथे स्थान भेटेल. तेव्हा महादेव म्हणतात की त्यासाठी कैलास पर्वत न्यायची गरज नाही, तू माझा आत्मलिंग घेऊन जा, त्यात पण तेवढीच शक्ती आहे. पण त्यात एक अट आहे, ती म्हणजे आत्मलिंग हातात घेतल्याच्या नंतर तुला लंकेत जाईपर्यंत ते आत्मलिंग जमिनीवर ठेवायचं नाही.
रावण ही अट मान्य करून ते आत्मलिंग नेऊ लागतो. सर्व देव घाबरलेले असतात. तेव्हा नारद मुनी गणपती बाप्पांजवळ हे सर्व थांबवण्यास सांगतात. तेव्हा गणपती बाप्पा ही गोष्ट करण्यास तयार होतात. तेव्हा गणपती बाप्पा छोट्या मुलाचा म्हणजेच गुराख्याचा अवतार घेऊन जातात आणि रावण ते आत्मलिंग घेऊन गोकर्णापर्यंत पोहोचलेला असतो. तेव्हाच भगवान विष्णू आपल्या सुदर्शन चक्राने सूर्याला झाकून ठेवतात. तेव्हा रावणाला वाटते की संध्याकाळ झाली आणि रावण ब्राह्मण असल्याकारणाने तो संध्याकाळचा पूजेचा वेळ असतो. तेव्हा समोर त्याला एक छोटा मुलगा गुराखी दिसतो. त्याला तो आत्मलिंग हातात देतो आणि रावण त्याला सांगतो की मी अंघोळ करून येईपर्यंत हे जमिनीवर ठेवू नकोस. तेव्हा गणपती बाप्पा म्हणतात की हे आत्मलिंग खूप जड आहे आणि मी तीनदा आवाज देईन त्याआधी तुम्हाला यावं लागेल. आणि आंघोळीला गेल्यावर गणपती बाप्पा फटाफट तीनदा आवाज देतात आणि आत्मलिंग खालती ठेवतात. तेवढ्यात रावणही खूप धावत येतोच आणि आत्मलिंग खालती ठेवलेलं पाहून गणपती बाप्पांच्या डोक्यावर म्हणजे या छोट्या मुलावर डोक्यावर खूप जोराने वार करतो आणि ते जमिनीवर ठेवलेलं आत्मलिंग जोरात खेचण्याचा प्रयत्न करतो आणि तो एवढा ताकद लावतो की त्या लिंगाचा आकार गाईच्या कानासारखा होतो, म्हणून त्याला गोकर्ण असे म्हणतात. गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान. नंतर रावण रागारागात येऊन ते लिंग पूर्ण अस्ताव्यस्त करतो आणि ते लिंग 5 ठिकाणी जाऊन पडते. ते 5 ठिकाण म्हणजे 1 गोकर्ण महाबळेश्वर मुख्य लिंग, 2 सज्जेश्वर स्थान, 3 धारेश्वर, 4 गुमियांतेश्वर आणि 5 मुर्डेश्वर. आणि असं म्हणतात की भगवान महादेव इथे स्वतः वास्तव्य करतात. तर मित्रांनो, आज संध्याकाळ खूप वेळ झाल्यामुळे आता आम्ही इथेच होल्ड करण्याचा ठरवलं आहे. आणि आता हे जो व्ह्यू बघताय तुम्ही मुर्डेश्वरचा रात्रीचा व्ह्यू आहे. आणि आता आम्ही होल्ड करून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही निघणार असा आमचा सध्याचा प्लॅन चालला आहे. कारण आता जायला आम्हाला 5 ते 6 तास लागणार आणि आता वाजलेत 7 ते 8 आणि त्यानंतर आता निघून आपल्याला खूप वेळ होणार आणि आता पण खूप थकलो आहे, त्याच्यामुळे थोडासा होल्ड करून आराम करून आम्ही सकाळी निघायचा प्लॅन केला. तर त्या बदल्यात तुम्हाला तर इथे रात्री थांबलोच आहे म्हटल्यावर साईडला मार्केट वगैरे शॉपिंगचं वगैरे असे काय काय ठिकाण आहे ते म्हटलं जाऊन बघून येऊया. ते समोरच्या ठिकाणीच आहेत, तर ते तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ಯಾವ್ದು ಬೇಕು? ಸಿಂಗಲ್ ಬೋನ್ ಬೇಕಾ?
कैसा है?
सिंगल बोन एक एक काटा पीस चाहिए आपको?
एक मतलब कैसा प्राइस क्या है?
81 piece, 61 piece, 103 piece, 101 piece, 81 piece. क्या चाहिए?
81 81.
81 पीस, एक एक काटा पीस है, ज़्यादा काटा नहीं।
वो क्या है बांग?
बांगड़ा वो बड़ा बांगड़ा, छोटा बांगड़ा, 100 का 3, छोटा बांगड़ा, बड़ा बांगड़ा 81 पीस।
81 मतलब उसके साथ ये सिंगल ही आएगा?
हाँ, सिंगल सिंगल पीस आएगा।
और वो
क्या है वो कोक्कर है, 100 रुपीज़, 100 रुपये एक पीस, एक एक काटा।
काटा है
वो छोटे छोटे काटा आते हैं ये वाला, और पूरे एक एक काटा पीस, सभी एक एक काटा पीस है, ज़्यादा काटा नहीं, बीच में एक एक काटा रहता है।
ये कैसा?
100 rupees one piece.
जाऊन या,
क्या चाहिए?
जाऊन या आता का मागे जाऊन या, जाऊन जा क्या बिर्याणी भाई, बिर्याणी भी है, बिर्याणी भी है.
जाऊन ये जगह दे.
ओके ओके ठीक आहे. Chicken rice
आणि कुठे आयटम बघूया
नेपाळी येतो, नेपाळी येतो, चांगला बनवणार.
सांग रे त्याला.
तर मंडळी आजचा प्लॅन थोडासा चेंज झाला आहे. आम्ही जाणार होतो पण थोडंसं कॅन्सल केलं आणि थांबलो, कारण त्रास नको उगाच रात्रीचं. सो थांबला आणि आता थांबलो इथे पण हे मुरुडेश्वर मंदिर आहे आणि मुरुडेश्वर मंदिर त्या हे आपण गाव
ठीक
हे काय सकाळचे 6 वाजलेत आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आता एक प्रॉब्लेम झाला आहे म्हणजे चार्जर विसरलो आम्ही काल जेवायला थांबलो ना तिकडून चार्जर विसरलो. तर आपण आता बघू तो आहे काय, आता आपण तो चार्जर घेऊन जाणार, एवढा विषय. आणि आता लवकर निघालो. सुंदरा धरा उठी लवकरी वनमाळी तया.
मी आहे आता कर्नाटकमध्ये आणि हे आता काल इथे आमचा राहिलेला चार्जर, तर आता चार्जर येणार आत्ता वाजलेत 8, 8:15पर्यंत येईल तो, 8, 8:30पर्यंत. तोपर्यंत गाडी टाकली खोलून मी, कारण याचं स्पीडोमीटर चालत नाही. तर म्हटलं तोपर्यंत बघूया काय झालं. पाणी आणलेले मी, टूल्स आणलेले, तर ह्यामधून स्लिप झाला ते व्हीलमधून. आता खोलले मी, आता हे टाकतो आणि फिट करून देतो. इथेच खोलली गाडी.
तर तिकडे गार्डन आहे, रॉक गार्डन, ते बाहेरच आपण बघणार आहे. आतमध्ये जाणार आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवले जहाज ठेवले आणि एक पायलट जेट ठेवले दोन्ही.
जायला तिथे रे, जायला तिथे बघूया,
हां, कशाला आतमध्ये, काय आतमध्ये,
बघायला ते.
हे लांबूनच बघूया. फायनली काय आम्ही कुसगावमध्ये पोचलेलो आहे. बरोबर तुम्हाला सांगतो 12 वाजता, 12 वाजता पोचलो आहे. सकाळी 6 वाजता निघालेलो. त्याच्यानंतर 1-1.5 तासाचा होल्ड मारला त्या चार्जरच्यासाठी आणि तिथे नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आम्ही कंटिन्यू निघालो आहे. म्हणजे 7 वाजता, 7 साडेसातला निघालो असं धरा. 8 9 10 11 12 म्हणजे 5 तास आम्हाला यायला लागले बरोबर त्या गाडीने. इथून तर
नक्की लडाख, नक्की लडाख.
हां <laughs> चालेल, चल मग.
तर नमस्कार मंडळी, एक मिनिट, व्हिडिओ पूर्ण बघितला असाल तर काय काय चुका झाल्या असतील तर आणि कोण रायडर असेल तर काम आम्ही पुढे मतलब रायडिंग जर करताना काय काय लक्षात घ्यावं लागेल किंवा पुढे रायडिंग करताना, लॉंग राईड करताना ते मला जरा गाईड करा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा सगळ्यांपर्यंत पाठवा. धन्यवाद.